कोटी रुपये हे आणि 60 लाख रुपये म्हणजे 3 कोटी 60 लाख रुपयाचे कामांचे भूमिपूजन लासूर गावामध्ये होत आहे. आपण प्रत्यक्ष बघतात की 65 कोटीची पेयजल योजना ही सुद्धा काम जोरात चालू आहे. कदाचित 1-1.5 महिन्यामध्ये तिची ट्रायल घेण्याचा आमचा प्रयत्न आहे, पण ती उगाचच घाईगर्दीमध्ये काम अपूर्ण असताना ट्रायल घ्यावं आणि त्यामध्ये नंतर प्रॉब्लेम व्हावे असं न करता चांगल्या क्वालिटीचं काम व्हावं म्हणून मी हे थांबलेलं आहे. माझ्याऐवजी दुसरे कोणी पुढारी असतात तर अर्धवट कामामध्ये त्यांनी लोकार्पण करून टाकलं असतं, पण मी असं करत नाही. चोपडा नगरपालिकेचं उदाहरण द्यायचं झालं तर चोपडा नगरपालिकेमध्ये आजही 8 दिवसांनी पाणी येतं, पण तालुक्याच्या मोठमोठ्या नेत्यांनी ती पेयजल योजना अपूर्ण असताना सुद्धा लोकार्पण करून दिली. आपलं स्वतःचं नाव व्हायचं म्हणून लोकांच्या विचार न करता असे करता येतं, पण मी तसं करत नाही. आपलं असं रोखटोक आहे, जे खरं असेल ते खरं, जे खोटं असेल ते खसरं आहे, असं बोलणारा मी आमदार आहे. तुमच्या आशीर्वादाने दोनदा आमदार झालोय आणि भविष्यातही तुम्ही आशीर्वाद दिला तर पुन्हा आमदार होईल, त्यात काही शंकाच नाही. मला सर्वांना माहिती आहे की पावसाळा आला की कुत्र्याच्या छत्र्या उगवतात, पण जसं जोरात ऊन पडलं की त्या सुकता सुद्धा, तसं आहे. या तालुक्याने पाहिलंय की एका कालखंडामध्ये एका पक्षाचे 3-3 आमदार होते, तरी सुद्धा विकासामध्ये तालुका किती मागे होता हे मला सांगायचं गरज नाही. लहान लहान मुलं सुद्धा सांगायला लागलेत की या 10 वर्षामध्ये तालुक्याचा विकास हा जोराने झपाट्याने सुरू आहे. आमदार लता सोनवणे यांच्या प्रयत्नांनी आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या कृपेने खूप निधी आपल्या तालुक्यात आलेला आहे. आजच सकाळी MIDC वाले अधिकारी आले होते, त्यांना डिमार्केशनची परमिशन आली, म्हणजे आता आपली MIDCचे प्लॉट पडतील आणि ज्या बांधवांना MIDCमध्ये छोटे छोटे उद्योग करायचे असतील, युनिट चालू करायचे असेल, त्यांना सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. आमच्या आयुष्यामध्ये आम्ही सर्वसामान्य माणूस डोळ्यासमोर ठेवून काम करतो आणि सर्वसामान्य गरीबातला गरीब असेल त्याच्याकडे सुद्धा जाण्याचा आमचा प्रयत्न असतो. इतरांसारखं नाही की आल्यानंतर ठराविक 2-3 जणांना भेटायचं जायचं, आम्ही तसं करत नाही. म्हणून तुमच्या मनामध्ये आणि तुमच्या कुटुंबामध्ये आम्ही एक घटक म्हणून आहोत. आपल्या कुटुंबाला चांगले चांगले कामं व्हावे म्हणून हा प्रयत्न आहे आणि त्याच्यात भाग म्हणून.